अच्छा बुरा सब वहम है. क्या अच्छा क्या बुरा सब वहम है, हमें जिसमें खुशी मिले बस वही अहम है. हे जरी खरं असलं तरी हेल्थ प्रोडक्ट्स निवडताना म्हणजेच आरोग्यासाठी उपयोगी असलेल्या वस्तूंची निवड करताना कोणती वस्तू चांगली आहे, कोणती वाईट आहे हे माहीत असणं आपल्याला अत्यंत गरजेचं असतं. जसं की अगदी दररोज वापरला जाणारा टूथब्रश, बाजारात अनेक प्रकारचे ब्रश मिळतात. हे वेगवेगळे प्रकार काय असतात आणि ते कसे ओळखायचे आणि कोणता प्रकार कोणी वापरावा आणि कोणता प्रकार अजिबात सुद्धा वापरू नये, वापरला तर त्याचे काय दुष्परिणाम होतात, या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, मी आहे Dr Varsha Jade, तुमची डेंटिस्ट दोस्त, आणि तुम्ही पाहत आहात टूथपिक. टूथपिक हे असं चॅनल आहे ज्याच्यावर दातांविषयीचे अनेक माहितीचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओ आलेला तुम्हाला लगेचच कळेल. ब्रशचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक मॅन्युअल आणि एक इलेक्ट्रिक. मॅन्युअल ब्रश म्हणजे आपण जो रोज वापरतो तो, आणि इलेक्ट्रिक हा सेलवर चालणारा ब्रश असतो. ज्या लोकांच्या हाताचे स्नायू किंवा मसल्स वीक असतात किंवा काही नर्व्सचा प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेला मॅन्युअल ब्रश वापरण्या इतकी त्यांच्या हातामध्ये मसल्समध्ये ताकद नसते. अशा वेळेला इलेक्ट्रिक ब्रश वापरला जातो. हा ब्रश याच्यावरती पहिल्यांदा पेस्ट लावायची आणि दातावरती ठेवायचा आणि मगच बटन स्टार्ट करायचं. बटन स्टार्ट केल्यावर मशीनद्वारा याचे ब्रिसल्स आपोआप फिरतात आणि दातांना स्वच्छ करतात. पण अलीकडं बरेच जण हे ब्रश वापरतात, काही हरकत नाहीये. जोपर्यंत तुम्ही प्रॉपर टेक्निकने इलेक्ट्रिक ब्रश वापरत असाल तोपर्यंत कुणीही हा ब्रश वापरू शकतं. मॅन्युअल ब्रश जो आपण दररोज सगळेजण वापरतो तो निवडताना काही गोष्टींकडे लक्ष द्यायचं असतं. आपण मात्र फक्त त्याचा रंग आणि फार फार तर त्याची कंपनी कोणती आहे एवढंच बघतो, ते पुरेसं नाहीये. सर्वात प्रथम बघायचं असतं ते ब्रशचं हेड, म्हणजेच जो भाग आपल्या तोंडामध्ये जातो ज्याला ब्रिसल्स लावलेले असतात तो त्याचा शेप आणि साईज बघायचा. जर ब्रशचं हेड खूप मोठं असेल तर ते सहजपणे आपल्या तोंडामध्ये फिरू शकत नाही आणि अगदी पाठीमागचे दात व्यवस्थित ब्रश होत नाहीत. त्याशिवाय हेड मोठा असेल तर गालाच्या आणि ओठाच्या आतल्या त्वचेला तो लागू शकतो. ब्रशचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो त्याचे ब्रिसल्स, म्हणजेच ब्रशचे दात जे आपल्या दातांना स्वच्छ करतात. या ब्रिसल्सच्या प्रकारावरून ब्रशचे प्रकार असतात, हार्ड, मीडियम, सॉफ्ट किंवा अल्ट्रा सॉफ्ट.
पण आपल्याला कसं कळणार की आपण जो ब्रश घेत आहोत तो कोणत्या प्रकारचा आहे? त्याच्यासाठी ब्रशच्या पॅकेटवरती वरच्या बाजूला किंवा पाठीमागे जिथे इतर माहिती लिहिलेली असते तिथे hard, soft, medium, ultra soft असं लिहिलेलं असतं. किंवा कधी कधी हार्डसाठी एच, मीडियमसाठी एम, सॉफ्टसाठी एस आणि अल्ट्रा सॉफ्टसाठी US असं लिहिलेलं असतं. ते बघून ब्रश निवडायचा. पण कोणता घ्यायचा? अल्ट्रा सॉफ्ट ब्रश हा या नावाप्रमाणेच त्याचे ब्रिसल्स अगदी मऊ आणि सॉफ्ट असतात. असे ब्रश प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा हिरड्या खूप सेन्सिटिव्ह होतात, सुजलेल्या असतात, अशा वेळी वापरला जातो. किंवा जर तुमचं हिरडीचं ऑपरेशन झालं असेल तर अशा वेळेला सुद्धा काही ठराविक कालावधीसाठी असा ब्रश वापरला जातो. पण लक्षात असू द्यात की अल्ट्रा सॉफ्ट ब्रश हा ठराविक कालावधीसाठीच आणि नाजूक झालेल्या हिरड्यांना इजा पोचू नये म्हणूनच वापरला जातो. जर तुम्ही रेग्युलरली दात स्वच्छ करण्यासाठी हा ब्रश वापराल तर त्याचा उपयोग होणार नाही, दात स्वच्छ होणार नाहीत, कारण याचे ब्रिसल्स खूप जास्त मऊ असतात. रेग्युलर यूजसाठी म्हणूनच सगळ्यांनीच सॉफ्ट ब्रश वापरायला हवा. सॉफ्ट ब्रशचे ब्रिसल्स हे अल्ट्रा सॉफ्ट ब्रशपेक्षा थोडेसे कडक असतात. याच्यामुळं दातावर चिकटलेले अन्नकण, प्लाक सहजपणे स्वच्छ होतं आणि त्याचबरोबर हिरड्यांना इजा पोहोचत नाही. मीडियम ब्रश तेव्हाच वापरला जातो जेव्हा तुमच्या दातांवर खूप जास्त प्रमाणात प्लाक तयार होत असेल आणि सॉफ्ट ब्रशने तो व्यवस्थित स्वच्छ होत नसेल तर. पण मीडियम ब्रश सतत वापरल्याने दात आणि हिरड्यांना इजा पोहोचू शकते. त्याच्यामुळे असे ब्रश आठवड्यातून एखाद्या वेळेसच वापरावेत किंवा तुमच्या डेंटिस्टच्या सल्ल्यानेच वापरावेत. आता राहिला हार्ड ब्रश, तो कधी वापरायचा? कधीच नाही. लक्षात ठेवा, हार्ड ब्रशिंग आणि हार्ड ब्रश अजिबात वापरू नये. हार्ड ब्रश जर तुम्ही सतत वापरत असाल तर कालांतराने तुमचे दात आणि हिरड्या दोन्ही सुद्धा झिजू शकतात. लक्षात ठेवा, दात कडक असतात, हिरड्या नाही. आणि आपण चावून चावून मऊ केलेलं अन्न आपल्याला स्वच्छ करायचं आहे, याच्यासाठी सॉफ्ट ब्रश पुरेसा आहे. त्याच्यामुळे हार्ड ब्रश अजिबात सुद्धा वापरायचा नाही. जर तुम्ही सतत अनेक दिवस अनेक वर्ष हार्ड ब्रश वापरत असाल तर तुमच्या दातांबरोबरच हिरड्या सुद्धा झिजतात. हिरडी झिजल्यामुळे मुळाचा भाग उघडा पडतो आणि दातांना सेन्सिटिव्हिटी येते. सततच्या घर्षणामुळे दाताचा भागही कट झाल्यासारखा झिजून जातो आणि तिथं अन्न अडकून दात किडण्याची शक्यता वाढत असते. असं झालं तर याला इलाज नाहीये असं काही नाहीये. तुम्ही डेंटिस्टकडून तुमच्या अशा प्रॉब्लेम्सचा इलाज नक्कीच करून घेऊ शकता, पण हे प्रॉब्लेम्स होऊच नयेत म्हणून शक्यतो डेंटिस्टच्या सल्ल्याने ब्रश निवडा आणि जनरली सॉफ्ट ब्रश छोट्या हेडचा आणि गोलाकार हेडचा ब्रश सगळ्यांसाठीच उपयोगाचा असतो. मीडियम ब्रश आठवड्यातून एकदा किंवा डेंटिस्टच्या सल्ल्याने घ्यावा. अल्ट्रा सॉफ्ट ब्रश हा ठराविक कालावधीसाठीच वापरावा आणि हार्ड ब्रश कधीच वापरू नये. या सगळ्या गोष्टींचा विचार करून जेव्हा तुम्ही एखादा ब्रश निवडता तेव्हा हा ब्रश किती दिवस वापरायचा हे सुद्धा महत्त्वाचं असतं.
कारण जेव्हा तुम्ही सॉफ्ट ब्रश निवडता आणि तो वापरता रेग्युलरली, दररोज 2-3 वेळा तो ब्रश वापरला जातो, त्याच्यामुळं 3 महिन्यानंतर त्याचे सॉफ्ट ब्रिसल्स हळूहळू कडक व्हायला लागतात आणि हळूहळू ते आपल्या दातांसाठी आणि हिरड्यांसाठी इजा पोहोचवण्याचं साधन होऊ शकतात. त्याच्यामुळं प्रत्येक 3 महिन्यानंतर ब्रश बदललाच पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एखाद्या मोठ्या आजारातून बरे झाला असाल अशा वेळेला सुद्धा ब्रश नवीन जरी असला तरी तो बदललाच पाहिजे. व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा, कारण हा सगळ्यांसाठीच उपयोगाचा आहे. धन्यवाद.